ब्रेकनंतर बातमी रेल्वेची आहे. रेल्वे संदर्भातली पनवेलच्या दिशेनं जाणाऱ्या गाडीच्या पेंटाग्राफला आग लागलेली आहे, त्यामुळे हार्बरच्या लोकल या दहा मिनिटं उशिरानं धावतात. ही गाडी रिकामी करून ती कारशेडला पाठवण्यात आली आहे. अक्षय भाटकर आपल्या सोबत आहेत. अक्षय, कुठल्या स्थानकावर हा प्रकार घडलाय आणि गाड्यांची सद्यस्थिती काय आहे?
सद्यस्थिती अशीच आहे की ही जी गाडी आहे ती गाडी खाली करून तिला पुढे पाठवण्यात आलं आणि त्याच्या मागच्या ज्या गाड्या रखडलेल्या होत्या पनवेलच्या दिशेने जाणाऱ्या त्यांना देखील फ्री करण्यात आलं. पण काही वेळासाठी संपूर्ण स्टेशनवर गोंधळ निर्माण झाला होता, कारण की खूप मोठ्या प्रमाणामध्ये धूर निघत होता, पेंटाग्राफ मोठ्या प्रमाणात जळत होता. पण हा जो पेंटाग्राफ आहे तो जळल्याच्या थांबल्याच्या नंतर संपूर्ण गाडी रिकामी करण्यात आली. त्याच्यामुळे जे प्रवासी होते त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण होतं, ते थोडंसं निवळलं. मग नंतरच सगळ्या बाकीची सर्व्हिस आहे ती सुरू झाली. सध्या तरी हार्बर लाईन जी आहे ती दहा मिनिटं उशिराने सुरू आहे. पनवेलकडे जाणारी जी वाहतूक आहे ती दहा मिनिटं उशिराने सुरू आहे. धन्यवाद.
अक्षय, ताजी माहिती घेत राहू, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.